नमस्कार, मी मोहिनी स्वागत करते माझ्या रेसिपीज चॅनलमध्ये. तर आज आपण ना अगदी दोन साहित्यापासून बनणारे तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. अगदी ही न पाक करताही छान असे तयार होतात. तर त्यासाठी मी एक वाटी तीळ घेतलेले आहे. छान असे आपल्याला खरपूस मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व तीळ भाजून झालेले आहेत. याला आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि छान असं थंड होऊ द्यायचे आहेत. तोपर्यंत आपण ना गूळ खिसून घेऊया. तर इथे मी छान असा गूळ घेतलेला आहे. तर आता याला आपण खिसून घेऊया. तर मी इथे सर्व गूळ असा बारीक खिसून घेतलेला आहे. गूळ बारीकच खिसून घ्यायचा, जेणेकरून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर ना ते अगदी बारीक होऊन जाईल. तर आता इथे आपले तीळही छान थंड झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि याला अगदी थोडंसं मोठं मोठं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे, जास्त बारीक करायचं नाही. आता इथे आपले छान असं वाटून तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपण खिसलेला गूळ घालून घेऊया आणि परत एकदा फिरवून घेऊया आणि मस्त असं आपलं ही मिश्रण तयार झालेलं आहे. याचे लाडू बनवू शकता. थोडंसं हाताला तूप लावून याचे लाडू बनवून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता अगदी झटपट असे तयार होणारे आपले तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. खायलाही अगदी मस्त असे लागतात. तुम्हीही नक्की रेसिपी ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे मी सर्व असे लाडू बनवून तयार केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.